नमस्कार मैत्रिणींनो, आज मला पुन्हा एकदा आपले पंधरा पीस फ्लावर रबर बँडची ऑर्डर आली आहे. याचे मी बेस हे करून ठेवले आहे. मला फक्त दोन कलरमध्ये ही फुलं बनवायची होती म्हणून मी सेम कलरचं बेस केलं होतं. आपल्या फ्लावर रबर बँडची व्हिडिओ मी बेस कसा करायचा, त्याच्यावर पाकळ्या कशा विणायच्या, पुन्हा पूर्ण फुल रेडी कसा करायचा, पूर्ण व्हिडिओ पोस्ट केलेली आहे आपल्या चॅनलवर. आज मी तुम्हाला आपल्या काही मैत्रिणींनी मला वेगवेगळे प्रश्न विचारले होते, जसं की मी लोकर कोणती वापरते, ऑर्डर कशी मिळवते, त्याच्यानंतर वस्तूंची किंमत किती, असे वेगवेगळे प्रश्न केले होते. तर तेच मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात प्रथम असं की आपल्या या चॅनलला बाराशे सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तुम्ही सर्वांनी मला एवढं भरभरून प्रतिसाद दिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप आभार. तुम्ही सर्वांनी मला एवढा छान प्रतिसाद दिला त्याबद्दल. त्यानंतर मी लोकर कोणती वापरते तर त्याचीही व्हिडिओ मी याआधी पोस्ट केलेली आहे. मी अक्रायलिकचे फोर प्लाय वूल यूज करते. त्यानंतर दुसरं असं की किंमत किती वस्तूंची, तर ज्याप्रमाणे आपल्याला लोकर लागते आणि जेवढा वेळ आपला जातो त्यानुसार वस्तूंची किंमत मी ठरवते. तुम्ही तुमच्या मेहनतीनुसार तुम्ही तुमच्या वस्तूंची किंमत ठरवू शकता. प्रत्येकीची प्राईज वेगवेगळी असते आणि प्रत्येक वस्तूंची सुद्धा प्राईज वेगवेगळी असते. माझ्याही प्रत्येक वस्तूची प्राईज वेगवेगळी आहे. मी अगदी त्याला किती वूल यूज होते, त्यानंतर किती वेळ जातो त्यानुसार आपण वस्तूंची प्राईस ठरवत असतो. आणि दुसरी गोष्ट अशी की मी सुट्टी लोकर वापरत नाही, मी थर्टी ग्रामवाले वूलचे बंडल आणते, ती लोकर मी वापरते. त्यामुळे मी त्याचीसुद्धा व्हिडिओ याआधी पोस्ट केलेली आहे, मी कोणती वूल यूज करते वस्तूंसाठी ती. नंतर मी ऑर्डर कशा मिळवते, तर सुरुवातीला तर मी ज्या वस्तू केल्या ते माझे काही कस्टमर अगदी आमच्या इथलेच आहेत, त्याच्यामुळे मला ती त्यांच्या त्यांच्या थ्रू मला ऑर्डर मिळते. आणि दुसरी गोष्ट तर मी फेसबुकवरून ऑर्डर घेते, मी यूट्यूबवरून सुद्धा ऑर्डर घेते. यूट्यूबला मी ज्या व्हिडिओ पोस्ट करते त्याच्यावर मला जी प्राईज विचारली जाते त्यावर मी इन्स्टाची माझी I D कमेंट्समध्ये त्यांना ॲन्सर करते. त्यांनी मला इन्स्टाला मेसेज केल्यानंतर त्यासुद्धा मला वस्तूंची ऑर्डर देतात. मी ते तिथूनही वस्तूंची ऑर्डर्स घेते. म्हणजे मी यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरून वस्तूंची ऑर्डर घेते. तसंच जशा माझ्या फ्रेंड्स आहेत, माझ्या मैत्रिणी काही मला ऑर्डर्स करतात, त्यांच्याकडून वाया वाया म्हणजे त्यांची वस्तू जर एखाद्या व्यक्तीने पाहिली, त्याला आवडली का पुन्हा त्यांच्याकडून मला ऑर्डर येते, अशा मला ऑर्डर्स मिळतात. तर तुम्हीही ऑनलाईन किंवा ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने ऑर्डर घेऊ शकता.
आता चला तर मग मी हा रबराचा बेस केलेला आहे, हा कसा केला आहे हे मी तुम्हाला वरती लिहून दाखवलेला आहे, तर तुम्ही ते पाहून तसं आपलं हे रबराचा बेस करू शकता. याच्या पूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर आधीही पोस्ट केलेल्या आहेत, तुम्ही तिथेही जाऊन पाहू शकता किंवा इथे मी वरती तुम्हाला लिहून दिलेला आहे की मी हे रबर बँड कसं केलं आहे ते. आता मी पूर्णच करणार आहे हे, म्हणजे मी याचा सिंपल बेससुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर मी याच्यावर पाकळ्या केल्या ते पण एक शॉर्टमध्ये मी ही व्हिडिओ तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ आवडत असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला मैत्रिणींनो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तर हे पहा, इथे मी सेम दोन बेस रेडी करून घेतलेले आहेत. जसं मी हा रबर लावून केला आहे तसंच सेम आपल्याला दुसरा बेससुद्धा करायचा असतो. हे मी दोन्ही बेस आता एकत्र करून घेतलेले आहेत. आता येलो कलरचा मी इथे धागा घेतलेला आहे आणि आता आपण या दोघांना एकत्र करून पाकळ्या विणायला सुरुवात करणार आहोत. पहिले तर आपल्याला स्लिप not करून घ्यायची आहे. सिंगल क्रोशेटमधून आपण सुई काढणार आहोत. आता दोन्ही बेस आपल्याला एकत्र घ्यायचे आहेत, त्याच्यामुळे आपण याच्यातून सुद्धा सिंगल क्रोशेटमधून सुई बाहेर काढून आपला धागा ओढून घेणार आहोत आणि स्लिप स्टिच करून घेणार आहोत. नंतर चार चैन घ्यायचे आहेत आपल्याला इथे. चार चैन झाल्यानंतर आपण सुईला धागा डबल गुंडाळून घ्यायचा आणि नेक्स्ट स्टिचमध्ये आता आपण दोन्ही बेस एकत्रच घेणार आहोत विणायला. नेक्स्ट स्टिचमध्ये आपल्याला एक ट्रिपल क्रोशेट करायचा आहे. सेम स्टिचमध्ये आपल्याला आणखी एक ट्रिपल क्रोशेट करून घ्यायचा आहे. इथेच वरती आपण चार चैन घेणार आहोत, तीन चार, आणि नेक्स्ट स्टिचमध्ये आपण एक स्लिप स्टिच करून घेणार आहोत. अशा आपल्याला या पाकळ्या विणायच्या आहेत. मी पुन्हा एकदा सांगते, चार चैन घ्या, नेक्स्ट स्टिचमध्ये एक ट्रिपल क्रोशेट करा, सेम स्टिचमध्ये आणखी एक ट्रिपल क्रोशेट करा, वरून चार चैन घ्या पुन्हा आणि नेक्स्ट स्टिचमध्ये स्लिप स्टिच करा. अशा आपण पाकळ्या विणून घेणार आहोत. त्यानंतर अर्ध अर्ध्या पाकळ्या विणून झाल्यानंतर आपण त्यामध्ये कापूस टाकणार आहोत आणि कापूस टाकल्यानंतर पुन्हा आपल्या पाकळ्या आपण कंटिन्यू करणार आहोत. याप्रमाणे पाकळ्या विणून झाल्यानंतर आपलं सुंदर असं फूल रेडी होतं.